अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्तानं मालवणात सकाळी पदयात्रा काढण्यात येणार आहे. या पदयात्रेचा राजकोट किल्ला येथे समारोप होणार आहे. त्यानंतर पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत शिवपुतळ्याचा पायाभरणी सोहळा होणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी मालवण येथे पत्रकार परिषदेत दिली.
राजकोटला जी दुर्घटना घडली त्या दुर्घटनेच्या बॅकड्रॉपवरती नवीन पुतळा जो आपण तयार करतो आहे तो पूर्णतः आपण काळजी घेऊन त्याची उभारणी करतो आहोत आणि त्याची लाईफ लॉंग तो पुढे राहील पुढे अशा पद्धतीने आपण त्याची काम सुरू केलेलं आहे. राम सुतारांसारखे प्रतियश शिल्पकार आपण याच्यात त्यांची नेमणूक केलेली आहे. कला संचलनाने आपल्याला पुतळ्याचं डिझाईन फायनल करून दिलेलं आहे. त्यामध्ये बाकी सगळ्या टेक्निकल बाबी सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि प्रत्यक्ष आता काम सुरू झालेलं आहे. चौथरा पूर्ण झाला आहे, बांधून पूर्ण झाला आहे आणि आपल्याला आता प्रत्यक्ष पुतळ्याची उभारणी सुरू करायची आहे. त्या अनुषंगाने येणाऱ्या शिवजयंती दिवशी आपण हा कार्यक्रम घेतो आहे, जेणेकरून एक त्या दिवशी औचित्य साधलं जाईल आणि आपल्या मालवण शहराला एक चांगला आणि उत्कृष्ट पुतळा आपल्याला इथे भेट मिळतो आहे. अशी आशा आहे की हा पुतळा इतका चांगल्या व्यवस्थित केला जाईल की तो त्याचा स्पॅन जो आहे 100 वर्षापेक्षा जास्त तो राहील. अशा पद्धतीचं आपलं एक उभारणीचं आपलं जे तंत्र किंवा मटेरियल जे वापरलं ते तशा पद्धतीने वापरलं जात आहे. आणि त्याची मेंटेनन्ससुद्धा ते 10 वर्ष करणार आहे. He will maintain for 10 years त्याचं ते मेंटेन करणार आहेत. त्यामुळे चांगल्या पद्धतीनं ते काम होईल. आणि स्टॅच्यू ऑफ युनिटी जो आहे त्यांनी केला आहे, त्यांच्याकडेच आपण काम दिलं आहे. त्यामुळे तेवढं आपण ते इतकं चांगल्या पद्धतीने काम करता येते. जसं सांगितलं मगाशी की 60 फुटाचा पुतळ्याची उंची आहे, तलवार 23 फुटाची वरती आहे. त्यापुढे म्हणजे त्या साधारण 83 फुटाचा हा पुतळा असेल चौथऱ्यापासून. चौथरा 10 फुटाचा आहे खाली, तो 10 बाय 10च्या रेंजमध्ये आपण तो केलेला आहे. आणि तो पण सगळे मटेरियल जे वापरले ते ऑल स्टेनलेस स्टील आहे, गंज होणार नाही, गंजून त्याला प्रॉब्लेम येणार नाही पुढे आणि त्याचं ड्युरेबिलिटी कायम राहील. आणि या शिवजयंतीच्या निमित्ताने आपण हा आपला पायाभरणी करून त्याचं आपण काम सुरू करणार आहोत. मला वाटतं की आपण या कामात सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि आम्हाला आशीर्वाद द्यावे. स्टील आपण जे फ्रेम जे आहे, आता आम्ही पुतळे जे आहेत ते सगळे उद्योग भरीव पुतळे असे नसतात. पत्र्याचा जो आपण फ्रेम तयार केला जातो त्यामध्ये आतमध्ये साचा केलेला असतो, फ्रेम असतो स्टीलची.
हा पुतळा आपण आपल्याकडे आपलं क्लायमेट, वातावरण बघून, आपलं खारी हवा, हवेचा वेग या सगळ्याचा विचार करून आणि गंजरोधक, ज्या पुढे आपल्याला त्याचा त्रास होणार नाही अशा पद्धतीने आपण म्हणून स्टेनलेस स्टीलचा वापर करतो आहे. असं मग सांगितलं की M50चा कॉन्क्रीट आपण म्हणजे त्याचा यूज करतोय आपण, जिथे सगळ्या स्ट्रॉंग आपण समजतो आहे. त्याचं कारणच हे आहे की आपल्याकडची परिस्थिती बघून किंवा आपल्याकडचा वातावरणाचा हे बघून आपण तो तसा निर्णय घेतलेला आहे आणि शासनाने त्याला सगळ्यांना IIT कडून त्याला मान्यता घेतलेली आहे. त्यामुळे तो स्टर्डी स्ट्रॉंग राहील अशी व्यवस्था. जसं आम्ही चर्चा केल्याप्रमाणे आपण तो 7:30ला कार्यक्रम सुरू होईल. लोकांना शाळेत पदयात्रा निघेल, ती हॉस्पिटलला कन्क्लूड होईल 9:30 वाजता आणि ते मुलं डिस्पर्स होते. त्या मुलांना पण याचं ठेवणं योग्य नाही आहे. So by 9:30 they will disperse.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.